नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत स्वादिष्ट आणि पौष्टिक Methi Paratha. झटपट आणि सोपी ही recipe नाश्त्यासाठी किंवा डब्यासाठी एकदम परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. साहित्य: चार ते पाच मिरच्या, लसूण, चवीनुसार मीठ, गव्हाचे पीठ, तीळ, हळद, मेथी, जिरे, लाल तिखट, मोहरी, बेसन, दही, पाणी, तूप. सर्वप्रथम एका मिक्सरमध्ये मिरच्या, लसूण, जिरे टाकून बारीक वाटून घ्या. नंतर एका मोठ्या परातीत गव्हाचे पीठ घ्या. त्यात बारीक केलेला मसाला, मेथी, बेसन, लाल तिखट, हळद, तीळ, मीठ, दही, पाणी टाकून पीठ चांगले मळून घ्या. पीठ मळून झाल्यावर ते पंधरा ते वीस मिनिटे झाकून ठेवा, जेणेकरून चांगले मऊसर होईल. पिठाचे छोटे गोळे करून लाटणीने गोल पराठे लाटून घ्या. तवा गरम करून त्यावर पराठा टाका. एका बाजूने थोडासा भाजला की उलटा करून त्यावर तूप किंवा तेल लावा. दोन्ही बाजूंनी छान सोनेरी रंग येईपर्यंत शेकून घ्या. आपला टेस्टी आणि हेल्दी Methi Paratha तयार आहे. हा गरमागरम पराठा लोणी, चटणी किंवा दह्यासोबत सर्व्ह करा. तुम्हाला ही recipe आवडली का? तर कमेंट करा आणि आमचा चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका.